थायलंडमध्ये संपन्न झालेल्या इंटरनॅशनल एन्ड्युरन्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीससाठी भारतीय संघात निवड झालेल्या स्थानिक उमरेड स्केटिंग अकॅडमीचे दोन स्केटर्स कृतिका हर्षल चाचरकर आणि हेमल प्रमोद जडितने भारत देशासाठी सहा मेडल्स जिंकून देशाचे तथा उमरेड शहराचे नाव विश्वस्तरावर उज्ज्वल केले. थायलंड देशातील सुफानबुरी शहरातील विश्वस्तरीय सुफानबुरी वेलोड्रोम स्टेडियमच्या आंतरराष्ट्रीय मैदानावर ही इंड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस संपन्न झाली, ज्यात भारत, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, मालदीव, U A E, Kenya, Philippines, Saudi Arabia इत्यादी देशातील दोनशे पन्नासहून जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्थानिक उमरेड स्केटिंग अकॅडमीच्या कृतिका हर्षल चाचरकर आणि हेमल प्रमोद जडितने आपापल्या वयोगटात तीन वेगवेगळ्या एन्ड्युरन्स क्रीडा प्रकारांमध्ये सहा मेडल जिंकलेत. कृतिका चाचरकरने दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल तसेच हेमल जडितने दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल जिंकीत भारत देशच्या पदक तालिकेत सहा मेडल जिंकून दिलेत. स्वदेशी परत आल्यानंतर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी श्री मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वात स्वागत प्रतिनिधींच्या पथकाद्वारे विजयी खेळाडूंचे जंगी स्वागत करण्यात आले. कृतिका आणि हेमल मागील काही वर्षांपासून स्थानिक उमरेड स्केटिंग अकॅडमीमध्ये इंटरनॅशनल स्केटर आणि नॅशनल स्केटिंग कोच रवींद्र मिसाळ यांच्या मार्गदर्शनात प्रशिक्षण घेत आहेत. थायलंडमध्ये देशासाठी सहा मेडल जिंकून आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या प्रतिभेने देशाचे नाव उंचावणारे कृतिका चाचरकर आणि हेमल जडित यांनी आपल्या या आंतरराष्ट्रीय यशाचे श्रेय आपले माता पिता आणि स्केटिंग कोच रवींद्र मिसाळ यांना दिले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर उमरेड आणि देशाचे नाव गौरवान्वित करण्यासाठी कृतिका, हर्षल, त्यांचे माता पिता आणि स्केटिंग कोच रवींद्र मिसाळ यांचे संपूर्ण उमरेडवासियांद्वारे अभिनंदन केले जात आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.